हॅलो मित्रांनो, आता मी केलेला आहो आणि माझे मित्र सांगत आहा काय तुम्ही सांगा आता पाण्यात सांगा भिजायचला तर काय करू? तर मित्रांनो, आम्हाला पण पाण्यात जायचं आहे. मित्रांनो, बघा केलव्याची गर्दी. मित्रांनो, इकडे बघा की. तर मित्रांनो, आता आम्ही पण जरा मस्त एन्जॉय करायचा आहोत. ए जायचं ना मित्रांनो, काहीतरी आम्ही पण आता. तर मित्रांनो, आता आम्ही पण मस्तपैकी एन्जॉय करायला चाललो आहो. अरे ते सांग पण आपल्याकडे नाही जाय. तो फिर चलो ना. कसा तिकडून चेहरा. मित्रांनो, एकदम फार गर्दी आहे केलवेला आता, म्हणजे बीचला आता टाइम झाला ना, एकदम फार गर्दी आहे. एकदम टाइम झाला केलवेला आणि बीचवर आता फार गर्दी झाली आहे एकदम. आता जरा पब्लिक वाढलेलं आहे मित्रांनो.